माजी उपनगराध्यक्ष रविसाहेबजी रजपुते यांच्या वाढदिवसानिमित्त 19 ते 25 फेब्रुवारी या काळात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीतर्फे ही माहिती देण्यात आली. माजी उपनगराध्यक्ष रविसाहेबजी रजपुते यांचा 24 फेब्रुवारी रोजी वाढदिवस होत आहे. या निमित्ताने वाढदिवस सप्ताह साजरा केला जाणार आहे. 19 फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त किल्ला स्पर्धेचे बक्षीस वितरण केला जाणार आहे. या स्पर्धेत भाग घेतलेल्या बालचमूंना सन्मान चिन्ह देऊन गौरव केला जाणार आहे. प्रभाग क्रमांक 12मध्ये 20 फेब्रुवारीस इलेक्ट्रिक बोर खुदाई केली जाणार आहे. IGM रुग्णालयात रुग्णांना 21 फेब्रुवारीस फळांचे वाटप केले जाणार आहे. वृद्धाश्रमातील वृद्धांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप 22 फेब्रुवारीस करण्यात येणार आहे. लहान मुलांना 23 फेब्रुवारीस लंच बॉक्स वितरित केले जाणार आहेत. तर रवी रजपुते यांच्या वाढदिवशी म्हणजेच 24 फेब्रुवारीस भव्य रक्तदान शिबिर आयोजले आहे. त्यात भाग घेणाऱ्या रक्तदात्यांना आकर्षक भेटवस्तूंचे वाटप केले जाणार आहे. 25 फेब्रुवारीला आरोग्य शिबिराचे आयोजन आरोग्य केंद्र कामगार चाळ या ठिकाणी केले जाणार आहे. दरम्यान या वाढदिवसाचे औचित्य लक्षात घेऊन 22 ते 25 फेब्रुवारी या 3 दिवसात 3 ठिकाणी स्वतंत्रपणे आधार कार्ड कॅम्प घेतला जाणार आहे, असे स्पष्ट करून रवी रजपुते वाढदिवस गौरव समितीच्या पत्रकात म्हटले आहे. नमाजगेमाळ भागात झाकीर जमादार संपर्क कार्यालयाजवळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत आधार कार्ड कॅम्प पार पडणार आहे. तर 23 व 25 फेब्रुवारीस शाहूनगर, बोनेमाळ, गाताडे ऑइल मिलसमोर तसेच रवी रजपुते जनसंपर्क कार्यालयासमोर आधार कार्ड कॅम्प घेण्यात येणार आहेत. या 3 दिवसीय कॅम्पमध्ये आधार कार्ड मोबाईल नंबरला लिंक केले जाणार आहे. लहान मुलांचे आधार कार्ड, नवीन आधार कार्ड नोंदणी, नवीन आधार कार्ड काढणे, जन्मतारीख बदलणे, नावात बदल करणे, बंद आधार कार्ड पूर्ववत सुरू करणे आणि डॉक्युमेंट अपडेट करणे आदी कामे केली जाणार आहेत. त्यामुळे सर्व संबंधितांनी सदर सर्व कार्यक्रमांना वेळेवर उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.